कोणतरी प्रतिभा न, नवीन कोणतरी
दुसऱ्या सोबत प्रेमाचा चाय चालतो तुम्हाला. क्या समजलं ना?
समझी ना, उठा के फेंकूंगी मैं.
असंच ताईंना सोडण्याबद्दल.
मग काय, बिचारी सकाळी येते सहा पाच वाजता येते, सव्वा पाच वाजता. मग इथं सोडलं तर काय झालं आपले.
चला, पण अशक्य ते शक्य करतील स्वामी, एवढं लक्षात ठेव.
लेडीज पाहिजे. केलं, उचलून घेतलं शानपणा करत, ते बायकोने बघितलं, मग बायको मारणार नाही का?
हा हा मग हा
मग पूजा करा.
शक खाणारा माणूस आहे ना, शक खायच्या लिमिट क्रॉस केली ना पुन्हा शॉर्ट होऊन जातो. कारण नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? आजचा विषय तुम्हाला सांगतो. सकाळी उठलो, पप्पा गेले होते आंघोळीला, मला जायचं होतं पण पप्पा गेले. पप्पांना थोडा टाईम लागला होता म्हणून मोबाईल हातात घेतला, स्टेटस बघत होतो मी. स्टेटस बघता बघता एक फ्रेंड आहे आपली, तिचे स्टेटस बघितले.
हम्म, लय फ्रेंड आहे तुमच्या.
थांब तू थांब तू थांब, आहे आहे तिचे स्टेटस बघत होतो.
हा,
तिचे सगळे फोटो होते फोटो होते म्हणजे वाढदिवस होता. तुम्हाला हे काय बघताय? मला काय नाही, ते स्टेटस बघतोय. आता स्टेटस ज्याचा पहिला आला तो बघतोय. का बघतोय? मला बड्डे आहे. बड्डे तुम्हाला बरं माहिती आज बड्डे आहे तिचा. मला हा दोन दिवस अगोदर कळलं. कोणी सांगितलं? म्हणलो आता कोणी सांगितलं, तिने सांगितलं बोललं तर परत शॉर्ट होईल. मग तिच्या, अरे ती कसं सांगणार बेटा, आम्हाला भेटणं तर झालं पाहिजे तर सांगणार ना कोण.
पण तिनेच सांगितलं असेल ना. मग भेट भेटणं झालं पाहिजे. मग तुम्हाला कसं माहिती पडते तिचे बर्थडे, तिचं हे, तिचं ते?
हा मग <laughs> अरे त्या दिवशी आई वगैरे भेटलेली तिची, तर बोलत होते. एवढं सगळ्या गोष्टीचं प्रतिभाकडे लक्ष आहे, पण एवढे दिवस झाले.
हम्म,
बघा ही जी माझी पॅन्ट आहे, त्याची चैन आहे बघा, हे बघा एवढे दिवस झाले, हे दिसतंय प्रतिभा?
जुनी पॅन्ट आहे, नवीन आणून ठेवलंय,
हा जुनी आहे तर काय आला, पण जुनी आहे म्हणून तुम्हाला जी घालायला देत नाही का?
घालायची.
हा ह्याच्यावर लक्ष नाही की फाटलेली आहे त्याला शिवून घेऊ किंवा काय, त्याच्यावर लक्ष नाही प्रतिभाचं.
जुनं ते
पण मी स्टेटस कोणाचे बघतो, मेसेज कोणाला करतो, कुठे जातो कुठे, ह्या गोष्टीवर बरोबर लक्ष आहे. तर अरे नवरा आहे तर मग ह्या पण गोष्टीवर लक्ष ठेव ना.
ठेवणार नवरा आहे शेवटी.
हे जे फाटलं आहे, हे जे फाटलं आता जिम करताना जेव्हा टी शर्ट वरती जाते, हे फाडू नको, जिम करताना टी शर्ट अशी वरती जाते तर हे असं दिसतं, ते बरं वाटतं का?
हे कशाला आहे? हे फाटलंय ना, फाटलंय ना,
ह्या गोष्टीवर लक्ष नाही प्रतिभाचं, आणि बाकीच्या गोष्टीवर पहिलं लक्ष आहे.
चांगलं आहे. असू द्या, तुमची मैत्रीण आहे ना बाय, मैत्रीण आहे, मैत्रीण आहे तुमची खास.
हा ते सोड आता, ते तुला बहाणाच भेटला, एक एक बहाणाच मिळाला तुला, तुला एक बहाणा मिळाला तो प्रतिभा.
आता खास दुसरी मैत्रीण आले खास.
असं थोडे दुसरी मैत्री मग पहिली कोणती आहे?
ते सगळं पहिली आहे, आता तिला जरा बोलवलंय मी, नाहीतर तिच्यासोबत पण चालल.
हा म्हणजे कोणावर बोललं ना तर प्रतिभाला असं वाटतं काय ना काय टाका भिडलाय, असा गोष्ट अशी प्रतिभाच आहे.
नाही नाही, टाका भिण्याची गोष्ट नाही.
मग तू प्रत्येक जणांवर टाका भिडवशील माझा तर मग काय बोलणार सांग आता.
मग तुम्ही तसं करता म्हणून तसं वाटतं, समजलं? शंभर वेळा कधी ना फो फोन करणारे फोन करते, मेसेजवर बोलता तुम्ही लोक, काय गरज?
कधी ना करणार आहे ना, मग कधीतरी मेसेज येतो.
हा, कधीतरी ना थोडी दररोज येतो, समजलं ना?
अरे प्रतिभा यार, बघितलं, ह्या गोष्टीवर लक्ष आहे, बाकीच्या गोष्टीवर लक्ष नाही.
समजलं? दाखवू काय? दाखवू का मॅसेज?
जे कसं असतं माहिती आहे, कुठल्या फ्रेंड बरोबर बोललो ना तर त्रास होतो प्रतिभाला, त्याच्यामुळे मी पण अवॉइड करतो जास्त करून, कोणाशी बोलायचा प्रयत्न करत नाही. समोरून मेसेज आला तर हाय हॅलो करायचा, नाही तर जबरदस्ती करायचा, नाही तर मी मेसेज करेल हाय, तिच्यानंतर थोड्या वेळाने येईल जेव्हा प्रतिभा माझ्या बाजूला असेल हॅलो, मग झाला सीन. मग त्याच्यापेक्षा आपण मेसेज प्रतिभाला हाय हॅलो केलेले डिलीट करून टाकतो, म्हणजे हिच्या डोक्यात भुसा भरणार नाही.
हम्म,
ठीक आहे, आता प्रतिभाचा एक तारखेला वाढदिवस आहे, नाही घेऊन जाणार, मी स्वतः बोलतो नाही घेऊन जाणार कुठे, बस.
पण काय काय गरज नाही, नका जाऊ,
हां चला बसा. आता तुला काय, आता पनीर घ्यायचे म्हणून जिमला चाललोय मी, तर माझ्याबरोबर आले बाकी गाडीने लगेच पनीर घेऊन ये. तिथे जवळच दुकान आहे.
जाईल चालत, समजलं ना? काय गाडी
हां हो, आता आता हिला राग आला, तर चला मित्रांनो मी चाललोय जिमला. आता ही बसली तर ठीक आहे, तर ही रागावून निघून जाईल, मला काय फरक नाही पडत, चालेल. पनीर आणायला चालले आणि समोरच दुकान आहे एक मिनिटाच्या अंतरावर, तर काय नाही एवढा काय कोसो दूर नाही की हिला मी म्हणवू मग बसेल मग जाईल. मित्रांनो गेटवरती उभी होती, तिला एकदाच बोललो बस गाडीवर, तर लगेच बसली. हा ते काय,
चालत गेली असते परत तिकडून पण बोलले असते तुला एवढा ॲटिट्यूड आहे. हा मी horn वाजवतो तरी पण तू या बसली नाही.
ओ my गॅट. चला आता काय घ्यायला चाललेस, काय घ्यायला चालले?
परत दोन शब्द ऐकू का घरी जाऊन? पनीर.
हा या लवकर, आता जाऊ मी.
थांबा दोन मिनिटं, तिथे गेले एक मिनिटं जाणार ना तुम्ही.
अरे यार हिला परत सोडायला लागेल आता. मित्रांनो प्रतिभा गेलेली पनीर घ्यायला, आणि पनीर घेताना मी एक रील बघत होतो. प्रतिभा काय बघता दाखवा, मग प्रतिभाला एक रील दाखवली. तुम्ही पण, तुम्हाला पण मी ही रील दाखवणार आहे, त्याच्यावरून पण प्रतिभाने खूप हां का काय झालं आता रील बघितली त्यात पण प्रॉब्लेम.
पनीर घेतलं ना मी, सोडलं, काय उपयोग नाही केला तुम्ही मला.
ती रील कुठली होती, मी पहिला जिमला जातो, घरी जातो आणि तुम्हाला दाखवतो की रील कुठली होती आणि त्याच्यावरती प्रतिभाची प्रतिक्रिया काय. माझ्यामुळे प्रतिभा भडकले, तर पहिला मी जिमला जातो. चल पंधरा दिवस सर नाहीत तर वर्कआउट तुमचा भाव एकटा करेल आणि लवकर घरी जाईल. तर चला वर्कआउट करूया. मित्रांनो फायनली वर्कआउट डन झालेला आहे. आता घरी जातो आणि प्रतिभाची प्रतिक्रिया घेतो त्या रील्स बद्दल. घरी आलोय आणि घरी आल्या आल्या प्रतिभाचे रिॲक्शन बोलते फोन करायचा मला घरी यायच्या अगोदर. चला म्हणजे घरी यायच्या अगोदर प्रतिभाला कॉल करायचा की मी येतोय, मग तेव्हा प्रतिभा हे बनवून ठेवेल. बरोबर आहे तिचं, ही गोष्ट मी ॲग्री करतो. पण जी गोष्ट सकाळी झाली ती पण मी तुम्हाला सांगतो. बोलते प्रतिभा बोल.
काय नाही बोलत, तुमचं ते खरं असतं.
हा काय झालं ते तरी सांग.
काय नाही झालं.
मित्रांनो जस्ट कपडे काढले आणि प्रतिभाचं चालू झालं परत, कारण आमच्याकडे ताई आहे शॉपमध्ये, तर ताईला मला सोडायला लागते तिच्या शॉपमध्ये. तर ती बोलते तिला रॅपिडो करून द्या, नाही तर रिक्षाने जायला. नाही तसं नाही, आपल्या कामासाठी येते तर आपल्याला आपलं तिचं काम पण करावं लागणार.
हा आपल्या कामासाठी येते.
काय कामासाठी येते म्हणजे
रॅपिडोने नाही सोडू शकत, तुम्हाला जायला लागतं रॅपिडोने सोडवायला.
प्रतिभा असं नाही करायचं बघ, आलेल्या पाहुण्यांना आपल्याकडे जर फॅसिलिटी आहे आणि जर तू बोलशील रिक्षाने जा आणि टॅक्सीने जा तर त्या मतलब नाही, त्यामध्ये मजा नसते, लक्षात ठेव.
असं नाही म्हणजे काय कशाला असं नाही विचार करायचा. म्हणजे तुम्ही दररोज ते काम करतात काय, आणायचं सोडायचं
अरे मग मी आता जिम वरून गेलो तर शॉपवर जाणार, मग शॉपवरती मी गेल्याच्या नंतर मग ती जाणार ना तिच्या दुसरी दुसऱ्या शॉपमध्ये.
कशाला?
तू आता ती आपल्या कामासाठी येते शॉपवरती सकाळी पाच वाजता, साडेपाच सहाला येते सकाळी, शॉप ओपन करते. मग माझं काम आहे की तिला सोडायचं तिथे, बाकी कोणी काही विचार करतोय मला काय फरक नाही पडत. मित्रांनो मी फक्त प्रतिभाला विचारलं माझी ही व्हाईट टी शर्ट कुठे आहे, तर प्रतिभा बोलते हा आता तुम्ही समोरची कोणती टी शर्ट घातले, म्हणजे कोणते कपडे घातले, व्हाईट ब्लॅक, म्हणून तुम्ही व्हाईट घालताय का? म्हणजे शक खाणारा माणूस आहे ना, शक खायच्या लिमिट क्रॉस केली ना पुन्हा शॉर्ट होऊन जातो. कारण मला पण नाही आवडत प्रतिभाला जास्त त्रास द्यायला, पण आता प्रतिभाचे जे विचार आहे त्याला मी बदलू नाही शकत.
आता मी येते ना, बघते. सोडायला जात हे माहिती नव्हतं
सोडायला जातो म्हणजे काय कुठे लांब नाही बेटा सोडायचं.
मला. का सांगता बाकीच्या बायकांना जाता घेऊन नाही ना.
मग अरे त्या ईस्टला राहतात आणि ते आपल्या कामासाठी येतात, ती कामासाठी येते आपल्या.
मला असं ही गोष्ट माहिती ना तुम्ही सोडायला आणायला जाता तिला.
आईला माहिती आहे.
आईला माहिती आहे ना, मला नाही माहिती ना.
हा, आणि आणि शॉपमध्ये ज्या दोन ताई आहेत त्यांना पण माहिती आहे.
हा माहिती आहे ना.
काय गपचूप नाही जात,
मग दररोज दररोज जाता का सोडायला आणायला?
दररोज कधीतरी जातो.
हा
एक रील बघितली आज, गरोदर बाई आहे, ती झोपली आहे हॉस्पिटलमध्ये आणि नर्स येते वरती, तिला ते सलाईन काय लावायची असते तर तिचा हात पोचत नाही, तर त्या बाईचा नवरा येतो आणि तिला उचलून सलाईन लावायला. त्याच्या मनात काय नसतं, त्याने आपला रँडमली केलेलं असतं. आणि ती बघते बाई, माझा नवरा, मग ती प्रेमाने त्याला जवळ बोलवते, ये जवळ, आणि फट करून त्याच्या कानाखाली मारते. मग प्रतिभाला ती रील दाखवली मी, म्हणलो बघ प्रतिभा, त्याच्या मनात काय नाही, त्यांनी बिचाऱ्याने अशी उचलली आणि तिने कानाखाली मारली. तर प्रतिभा तुला काय वाटतं त्या रील बद्दल, काय वाटलं तुला?
बद्दल वाटलं तिला सलाईन लावायची होती ना वरती, तिने टेबल नाही तर दुसरं कोणतं त्याच्या याला बोलवायचं, हायटेड असेल त्याला.
हा हा मग हा
तर ह्या पागलनी काय केलं, उचलून घेतलं शानपणा करत.
हा हा मग हा.
ते बायकोने बघितलं, मग बायको मारणार नाही का, मग पूजा करेल हळदी कुंकू घेऊन.
<laughs> अरे तो कंटेंट आहे बेटा हे.
अहो कंटेंट आहे,
तर प्रतिभाला बोललो, प्रतिभा आपण पण असा कंटेंट बनवूया. हा म्हणजे तुम्हाला काय बायकांना उचलून घ्यायचंय काय? आणि तिथे काय काय यार, एक एक विचार.
बरोबर आहे.
ह्यासाठी तर माझे व्हिडिओ येत नाही रील्स वरती, की माझ्याकडे खूप कंटेंट आहेत, पण त्यासाठी कोणतरी लेडीज पाहिजे, आणि लेडीज असली तर प्रतिभा काय ते करून देणार नाही, आणि करून दिलं नाही तर काय तुमचा भाऊ पुढे शक्य नाही.
हा
चला, पण अशक्य ते शक्य करतील स्वामी, एवढं लक्षात ठेव.
हम्म लेडीज पाहिजे,
स्वामी लेडीज पाहिजे असं नाही, कंटेंट साठी पाहिजे, For content.
कंटेंट साठी पाहिजे काय. अजून तो प्रेमाचा चाय बनवतात, ते बायको सोबत बनवणार होते, अजून प्रेमाचा चाय आला नाही.
अरे यार प्रतिभा, नवीन कोणतरी, प्रतिभा नव नवीन कोणतरी क्रिएटर आला तर जरा बघायला पण छान वाटतं समोरच्याला.
दुसऱ्या सोबत प्रेमाचा चाय चालतो तुम्हाला. हा नवीन, हा समोरच्याने बघायला चांगलं लागतं.
तू बायको आहे माझी, पूर्ण माहिती आहे मा.
काय गरज नाही, बायको नावाला आहे, बाकी तर सगळा दिवस दुसऱ्यांसोबतच बोलण्यात घालवता,
काय प्रतिभा तू असं बोलते ना यार, मला दुखून टाकते.
दुसऱ्यांसोबत बोलण्यात
तर मित्रांनो प्रतिभाने प्रेमाने दिलेलं आहे हे कॉर्न आणि पनीर, ते खातो, तर ताईंना तिथे सोडतो आणि पुन्हा मला वेदांतला घेऊन जायचं स्कूलला.
काय गरज नाही, जा सोडायला जायचंय ना मग जा सोडून, काय गरज नाही, जा सोडून या.
का सोडून येईल, अजून टाइम आहे साडे अकरा.
नाही आले तरी चालेल, मी आहे माझ्या पोराला बघतो, समजलं ना, मी जाईल सोडायला.
प्रतिभा एवढी एवढीशा गोष्टीवरून वाद नाही करायचा.
तुम्ही करता वाद, मी नाही.
मित्रांनो मी शॉपवरती आलोय आणि आईला विचारलं, आई ताई कुठे आहे?
ताई गेली दहा वाजता गेली, लवकर काय, तिकडं पण तिला बघायला लागतो ना.
का लवकर? मला थोडासा लेट झाला म्हणून मी जाऊ शकलो नाही ताईला सोडायला, त्यासाठी ताईंना खूप खूप सॉरी, माफ करा ताई. मला थोडं लेट झालं जिमवरून घरी यायला आणि तुम्हाला सोडायला सोडायसाठी. नेक्स्ट टाइम काळजी घेईल, लवकर यायची. मित्रांनो सलूनमध्ये जाऊन केस वगैरे एकदम कडकमध्ये मी सेट केले आणि आलो शॉपमध्ये. आई बसलेले आहे इथे. आई घरी लय प्रॉ मचमच झाल्या प्रतिभा बरोबर, असंच ताईंना सोडण्याबद्दल.
कशावर ना मग काय बिचारी सकाळी येते सहा पाच वाजता येते, सव्वा पाच वाजता. मग इथं सोडलं तर काय झालं, आपलेच दोन्ही पण शॉप आहे ना.
जाऊ दे, चहा दे त्यांना, चहा दे कस्टमरला, चहा दे.
मित्रांनो, शॉपवर आलोच आहे तर एक ब्लॅक कॉफी पितोय तुमचा भाऊ.
काय घेणार बाबू तू?
आणि तसंच मग वेदांतला सोडायला स्कूलला जायचं. बघू प्रतिभाचा कॉल येतोय का. वेदांतला स्कूलला आता जस्ट सोडून आलो मी. आणि इथे मी गाडी काढत होतो, जसं आपल्या पाट्याला टाके लावतात ना, पाटा आपण मसाला वाटतो, तसं या गाडीला हे बघा सगळे टाके लावलेले आहेत.
हा.
हे देखो मॅडम, पूरा ऐसा किसी ने तो ऐसा ये किया है, बच्चे लोग ने किया है, किसने किया मालूम नहीं, लेकिन किया है. पार्किंगमध्ये गाडी सेफच राहत नाही आपल्या. माझी कार आहे त्याच्यावर पण एवढी मोठी अशी स्क्रॅच मारून ठेवली आहे. आता त्या लहान पोरांना आपण बोलायचं काय त्या गोष्टीसाठी. गाडी जिथे लावली आहे पार्किंगला तिथे पण कोणीतरी अशी मस्तपैकी एकदम लाईन कडकमध्ये स्टार्ट टू एंड पर्यंत ओढलेली आहे. तर ह्याला जिम्मेदार कोण? किसी बच्चे ने भी किया रहेगा तो अपन क्या बोलेंगे किसको मैडम, वो भी बात होती है ना.
बच्चों के पेरेंट्स को हमने कल से कितनी बार बोला है, कल कार का भी हुआ था, पेरेंट्स को बोला है, पेरेंट्स बोलते हैं हम लोग देखते हैं, पर यहाँ पे मेन तो पेरेंट्स को है कि बच्चों को थोड़ा तो देखना पड़ेगा।
हाँ, फिर हम कैसे हमारे बच्चे लोग को बोलते कि भाई ध्यान रखते किसी के गाड़ी पे कुछ होना नहीं चाहिए, तो बाकी के क्यों नहीं करते, क्यों ऐसा एकदम फ्रीली छोड़ देते कि गाड़ी में किसी को प्रॉब्लम हो? वो तो आप बताओ अभी क्या करने का. ये देखो अभी ये दिखेगा क्या नहीं वीडियो मालूम नहीं, लेकिन इधर से लेके पूरा ऐसा, ये देखो इधर ऐसा, चले प्रतिभा साइड होती तुम, ये देखो इधर तक पूरा घसीट है, इधर से लेके इधर तक ऐसा.
हाँ, इधर भी इधर भी है.
हाँ उधर भी है देखो. लेकिन इधर से कोई अगर बच्चे लोग भी करते तो उसके ऊपर ध्यान रखना चाहिए अपने को. क्या मेरे जो बाजू में जो गाड़ी है उसका देखो, ये देखो इसका तो इतना हो गया है, देखो पूरा ऐसा छिलका निकाला है गाड़ी का. ये देखो बच्ची है, उसने बोला कि हाँ मैंने किया है, तो उसके पेरेंट्स को बताया कि बाबा ये देखो आपकी बच्ची ने किया, आपकी बच्ची भी बोल रहे हैं, लेकिन वो एग्री नहीं कर रहे. वो बोल रहे कि मेरे को सी सी टी वी फुटेज बताओ तो मैं देखूंगा. तो फुटेज में आया क्या वो?
फुटेज उनको बोला है पेन ड्राइव लेके आओ, लेके जाओ, देखेंगे घर बैठ कर.
क्योंकि अभी ये दो दिन पहले कौन इतना फुर्सत से देखेगा सब, इतना किसको टाइम है कि भाई आँख फोड़ के देखो कि बाबा कभी कौन सा टाइम है, कभी किया है वो सब बात. मित्रांनो मी गाणं बोलत होतो की तुमने गले से लगाया सनम मेरे दिल को करार, आणि तेवढ्यात ही पटेल भाभी इथे आली, आणि पटेल भाभी आली तेवढ्यात प्रतिभा बोलते हा म्हणजे आत्ताच क्लिअर कर तू भाई, बाद में घर पे जाने के बाद मेरे को चिल्लाएगी.
गाना बोल रही थी.
हाँ
क्या समझ
हाँ
क्या समझ
हाँ
टेरेस पे उठा के फेंकूंगी पहले इसको बोलूंगी ना. हाँ, क्या आ गया मैंने तो बैठा फिर तू.
म्हणजे पटेल भाभीने प्रतिभाला पहिलाच सांगितलं की वो कोइन्सिडेंस हो गए, प्रतिभा कुछ बोल मत संजोग को, असं पहिलाच बोलले. मित्रांनो आता वाजले आहेत तीन वाजून तीस मिनिटं आणि आम्ही चाललेलो आहेत, आमचा टी स्टॉल आहे. आई जायचं आहे ना?
हा.
हा वा वा ताईंना काय आपला हा. सव्वा चारला फायनली तुमचा भाऊ घरी आलेला आहे. खूप धावपळ झाली. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.